नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S P sirs Sahyadri academy मध्ये तुमचं स्वागत आहे. मी राकेश घुगे. तुम्हाला माहित आहे की कंबाईनला कशा पद्धतीने प्रश्न विचारतात. कंबाईन असो, सरळ सेवा असो किंवा राज्यसेवा पूर्व असो, सर्वात आवडता टॉपिक आणि शंभर टक्के एक मार्क देणारा टॉपिक म्हणजे कुठला आहे? थंड हवेचे ठिकाणे. आणि आपण कोणते थंड हवेचे ठिकाणे बघणार आहोत? महाराष्ट्राचे थंड हवेचे ठिकाणे. बघा, तुम्ही कुठल्याही पुस्तकाचा यूज करू शकता. त्या पुस्तकात तुम्हाला एकाच टायमाला इतके थंड हवेचे ठिकाणे दिसणार नाही, म्हणजे सापडतील, परंतु दोन तीन पुस्तकं मिळून सापडतील. आता ह्या ज्या नोट्स काढलेल्या आहे, जे मार्केटमधले जे सर्व पुस्तकं आहे ते मिळून काढलेले आहे आणि एकदम चांगल्या नोट्स काढलेल्या आहे. बघा, ते लक्षात कसे ठेवायचे ते तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा आपल्याला काय जे माहिती ते लक्षात ठेव. म्हणजे पुणे, बघा पुणे हे ठिकाण आहे. पुण्यामधले हे थंड हवेचे ठिकाणे आपल्याला शंभर टक्के माहिती आहे. लोणावळा माहिती आहे, खंडाळा माहिती आहे आणि भीमाशंकर माहिती. पुण्यामध्ये हे तीन थंड हवेचे ठिकाणे कोणकोणते माहिती तुम्हाला? पुण्यामधले लोणावळा, खंडाळा आणि भीमाशंकर. तर सातारा मधलं तुम्हाला प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्रातील थंड हवेचं ठिकाण कोणते? प्रत्येकाला माहिती असतो, महाबळेश्वर. सर्व एक्झामला प्रश्न विचारलेला आहे. आणि महाबळेश्वर कुठे आहे? सातारामध्ये आहे. आणि पाचगणी कुठे आहे? सातारामध्ये आहे. महाराष्ट्राचे टेबल लँड सुद्धा पाचगणीला म्हटले जाते. महाराष्ट्राचे थंड हवेचं ठिकाण विचारलं तर सातारा. आणि जोड्या लावायला कधी विचारलं तर समजून घ्यायचं, जोड्या लावायला प्रश्न असा विचारतील, एका ठिकाणी जिल्हे विचारतील आणि एका ठिकाणी थंड हवेचे ठिकाणे आणि जोड्या जुळवा असा प्रश्न तुम्हाला विचारू शकतील. तुमचे पुणे जिल्ह्यातले लक्षात आले असेल आणि सातारा जिल्ह्यातले लक्षात आले असेल, महाबळेश्वर आणि पाचगणी सांगितलेलं आहे. कोल्हापूर मधलं बघा, पन्हाळा हे ठिकाण आहे. पन्हाळा, पन्हाळा कोल्हापूरमध्ये आहे. पन्हाळ्याचा वेढा तुम्ही ऐकला असेल, ते पन्हाळा किल्ला आहे. हवा हा पन्हाळा कुठे आहे? कोल्हापूरमध्ये थंड हवेचं ठिकाण आहे. बघा, अहमदनगरमध्ये कोणतं थंड हवेचं ठिकाण आहे? भंडारदरा आहे. मुलांना असं वाटतं की सर भंडारदरा भंडारा जिल्ह्यामध्ये असेल, परंतु मित्रांनो भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण कुठे आहे? अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. आणि सध्या अहमदनगरचं नाव काय आहे? अहिल्यानगर. लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. इथे बघा औरंगाबाद, मी तुम्हाला इथे औरंगाबाद म्हटलेलं आहे जुनं नाव, आणि छत्रपती संभाजीनगर असं विचारलं जाईल तुम्हाला याच्या पुढे विचारताना. छत्रपती संभाजीनगर मध्ये थंड हवेचं ठिकाण कुठला? म्हैसमाळ. मी पहिले मुलांना असं सांगत होता की औरंगाबाद हे ठिकाण बघा, औरंगाबाद वर किती मात्रे आहेत? दोन मात्रे. म्हैसमाळ वर किती आहे? दोन मात्रे आहे. म्हणजे लक्षात ठेवताना अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. छत्रपती संभाजीनगर मध्ये कुठला? म्हैसमाळ. हम्म इथे बघा जळगाव. आता जळगाव मध्ये पाल थंड हवेचं ठिकाण आहे.
मुलांना असा प्रश्न पडतो की सर हे थंड हवेचं ठिकाण, थंड हवेचं ठिकाण म्हणजे तिथे बर्फ, मुलांना नाही, लहान लहान मुलांना तर पडतो, मोठ्या मुलांना पण असं वाटत होतं तिथे बर्फ पडत असेल का, भरपूर थंडी वाजत असेल का, असं वाटत होतं. परंतु असं नसतं. जिल्ह्यातलं एकूण सरासरी तापमान आहे, त्या जिल्ह्यातल्या सरासरी तापमानापैकी सर्वात कमी तापमान त्या ठिकाणी असतं, त्याला काय म्हटलं जातं? थंड हवेचं ठिकाण म्हटलं जातं. लक्षात ठेवायचंय. जळगाव मधलं मी तुम्हाला पाल सांगितलेलं आहे, तर नंदुरबार मधलं तोरणमाळ सांगितलेलं आहे. कसं लक्षात ठेवा, नंदूच्या घरात का गळ्यात काय टाकायचे? तोरण टाकायचंय, बरोबर. म्हणजे तोरणमाळ तुमच्या लक्षात येईल. एकदा कंबाईनला असाही प्रश्न विचारला होता, महाराष्ट्रातील वायव्येकडील थंड हवेचं ठिकाण कोणतं, असा प्रश्न एकदा विचारलेला होता. कुठला आहे? वायव्येकडे. कुठला आहे? नंदुरबार मधील तोरणमाळ हे बा हे महाराष्ट्रातील वायव्येकडील थंड हवेचं ठिकाण आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये अंबाझरी आणि भिंगार हे बा हे दोन थंड हवेचे ठिकाण आहे. बघा अमरावती जिल्ह्यामध्ये चिखलदरा आहे. चिखलदरा तुम्हाला माहिती आहे, गाविलगड टेकड्या आहे. गाविलगड टेकड्यामध्ये चिखलदरा हे बा हे ठिकाण आहे आणि हे कुठे आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. नागपूर मधलं थंड हवेचं ठिकाण तुम्हाला माहित पाहिजे रामटेक आहे. तर नाशिक मध्ये कुठलं आहे? इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर ठिकाण तुम्हाला जोड्या लावायला जोडवता आलं. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर नाशिक मध्ये आहे. आता इथे बीड मध्ये बघा, बीड मध्ये चिंचोली हे थंड हवेचं ठिकाण आहे. हम्म लक्षात ठेवायचं आहे. आंबोली जे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पावसाचं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी सातशे पंचेचाळीस सेंटीमीटर पाऊस पडतो ते ठिकाण आंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात जास्त थंड हवेचं ठिकाण आहे. लक्षात ठेवायचं आहे. रत्नागिरी मधलं दापोली आहे, तर रायगड मधलं माथेरान, राजमाची आणि कर्नाळा. नाळ्याहून लय लय कन्फ्युज होता, कर्नाळा कुठे आहे, अर्नाळा कुठे आहे आणि नरनाळा कुठे आहे, कर्नाळा कुठे आहे, असं लक्षात ठेवा. क रा म्हणजे कर्नाळा रायगड मध्ये आहे, अर्नाळा कुठे आहे, अकोल्यामध्ये आहे, तर नरनाळा कुठे आहे, पालघर मध्ये आहे. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. माथेरान सांगितलं, राजमाची सांगितलं आणि कर्नाळा सांगितलं. तर पालघर मध्ये ठिकाण कुठलं आहे? जव्हार आहे, सूर्यमाळ आहे, मोखाडा आहे आणि नरनाळा आहे. शंभर टक्के तुमच्या लक्षात राहिले पाहिजे. अशा थंड हवेच्या ठिकाणावर प्रश्न विचारला तर तुमचा बरोबर यायला पाहिजे. परत एकदा रिव्हिजन घेऊ आपण. काय सांगितलं? पुणेमधलं लोणावळा, खंडाळा, भीमाशंकर तुमचा शंभर टक्के लक्षात राहिलेला आहे. साताऱ्यामधलं महाबळेश्वर, पाचगणी हे तुम्हाला शंभर टक्के माहित आहे. नाशिक मधलं इगतपुरी, त्र्यंबकेश्वर शंभर टक्के माहिती आहे. नंदुरबार मधलं तोरणमाळ हे शंभर टक्के माहिती आहे. सिंधुदुर्ग मधलं आंबोली हे पण तुम्हाला माहिती आहे. कोल्हापूर मधलं पन्हाळा हे पण माहिती आहे. रत्नागिरीमध्ये दापोली हे सुद्धा माहिती आहे. तर मुलांचं कन्फ्युज काय होईल? जळगाव मधलं कोणतं आहे? पाल आहे. बीड मधलं कुठलं आहे? चिंचोली आहे. आणि बुलढाण्यामधलं कुठलं आहे? अंबाझरी आणि भिंगार आहे.
अमरावतीमध्ये चिखलदरा आहे तुम्हाला माहीतच आहे. तर नागपूरमध्ये राम रामटेक आहे हे सुद्धा तुम्हाला माहित आहे. जव्हार असो, सूर्यमाळ असो, मोखाडा असो, नरनाळा असो हे पालघरमध्ये आहे. माथेरान असो, राजमाची असो आणि कर्नाळा असो हे हे कुठे आहे? हे रायगडमध्ये आहे. शंभर टक्के तुम्हाला एक मार्क पडायला पाहिजे. समजलं का तुम्हाला? थंड हवेचे ठिकाणे बघा, जशा पद्धतीने मी सांगितलेलं आहे तशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. इथे एक प्रश्न शंभर टक्के विचारला जाईल आणि हा एक प्रश्न साठी तुम्हाला जास्त काहीच करण्याची गरज नाही, फक्त लक्षात ठेवायचं आहे असे असे थंड हवेचे ठिकाणे आहे म्हणून. हम्म आता हे बघा गरम पाण्याचे झरे, आपण हा टॉपिक घेऊ. गरम पाण्याचे झरे, गरम पाण्याच्या झऱ्यांवर भरपूर आख्यायिका आहे. आख्यायिका म्हणजे कसं की असा काही ठिकाणी अशी आख्यायिका आहे की रामाने या ठिकाणी बाण मारलेला होता. इथे एक ऋषी राहत होता नांदेड येथे, रामाने बाण मारला, त्या ऋषीच्या अंगावर त्वचा रोग झालेला होता, बऱ्याच वर्षे तपश्चर्या करत होते आणि कुठे आहे उनकेश्वर येथे. तर रामाने बाण मारला आणि तुम्हाला माहिती गरम पाण्यामध्ये गंधकाचं प्रमाण कसं असतं, जास्त मोठ्या प्रमाणात असतं आणि हे पाणी ऋषीच्या अंगावर पडलं आणि तिथलं त्या ऋषीच्या अंगावरचे जे रोगराई लागलेली होती तेव्हा ते नष्ट झाले आहे. मग हे कुठल्या ठिकाणी आहे? नांदेड मधलं उनकेश्वर. आता आपण सर्वात महत्वाचं लक्षात ठेवू, जे मागच्या सुद्धा राज्यसेवा प्रिलियमला विचारलं, कुठला अडावत विचारलं होतं. अडावत थंड हवेचं ठिकाण कुठल्या जिल्ह्यात आहे? बघा इथे जळगाव मधलं लक्षात ठेवायचं असलं की देव लक्षात ठेवायचा. देव म्हणजे उनप देव आहे, सुनप देव आहे, नाझर देव आहे, चांगदेव आहे आणि अडावत आहे. देव लक्षात ठेवलं, कोणतं अडावत लक्षात ठेवलं, बरोबर ना? देव आणि अडावत जळगाव मधले काय काय सांगितलं? उनपदेव, सुनपदेव, नाझरदेव, चांगदेव आणि अडावत हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. धुळेमध्ये पण एक देव आहे. धुळ्यामधले जे थंड हवेचं ठिकाण गरम पाण्याचा झरा आहे, इथे काय आहे? इंदेव. इंदेव हे बा हे धुळेमध्ये गरम पाण्याचे झरे आहे. तर नंदुरबार मध्ये काय कुठला आहे? अनवदेव, अनवदेव नंदुरबार मध्ये. तर उनपदेव कुठे सांगितलं मी तुम्हाला? जळगाव मध्ये सांगितलं. तर अमरावतीमध्ये काय लक्षात ठेवाल तुम्ही? सालबर्डी. अमरावतीची काय काढलेली आहे? साल काढलेली आहे. अशा पद्धतीने लक्षात ठेवा. भंडारामध्ये कुठला आहे? गायमुख आहे. म्हणजे लक्षात ठेवताना अशी पण ट्रिक्स लावू शकता, गायीच्या मुखामध्ये काय टाकलेला आहे? भंडारा टाकलेला आहे. गायमुख कुठे? भंडारा जिल्ह्यामध्ये. बघा यवतमाळ, यवतमाळला काय आहे? कापेश्वर. कापेश्वर थंड हवेचं ठिकाण आहे यवतमाळमध्ये, समजलं का? यवतमाळला कापेश्वर. तर नांदेडमध्ये कुठला आहे गरम पाण्याचा झरा? उनकेश्वर आहे. दोघांमध्ये कन्फ्युज व्हायला नको. राज्यसेवेला प्रश्न आला आहे, कंबाईनला प्रश्न आला आहे आणि बाकीच्या सुद्धा सरळ सेवेला मुलं इथेच कन्फ्युज होतात, कापेश्वर आणि उनकेश्वर. कापेश्वर गरम पाण्याचा झरा यवतमाळला आहे आणि उनकेश्वर गरम पाण्याचा झरा कुठे आहे? झरा हा नांदेडमध्ये आहे. लक्षात राहू द्यायचं आहे. तर रत्नागिरी आणि रायगड मधले इथले आपण अशा पद्धतीने लक्षात ठेवू. इथे बघा उन्हेरे, उन्हेरे हे बाई ठिकाण आहे, दिसतंय का तुम्हाला प्रत्येकाला? उन्हेरे हे थंड हवेचं ठिकाण कुठे आहे? रायगड मध्ये आहे. तर उन्हवरे आणि उन्हारे इथे किती अक्षरी नाव आहे? तीन अक्षरी नाव आहे. रायगड वरती न मग वरती काय छोटं नाव आहे आणि उन्हवरे हे चार अक्षरी नाव आहे. दोघांमध्ये तुमचं कन्फ्युज होऊ शकेल. तर लहान अक्षर कसं आहे वर तलंगते आणि मोठं कसं जाते खाली जाते. म्हणजे तराजू काटावर ठेवलं तीन अक्षर आणि चार अक्षर तर तुम्हाला तुम्हाला माहिती पडलं पाहिजे की तुम्हाला माहिती आहे की जड आहे ते म्हणजे खालीच राहणार आहे. मग काय खालती राहणार आहे? उन्हवरे बाई खालती राहणार आहे. तर उन्हेरे कुठे राहणार आहे? वर राहणार आहे. लक्षात ठेवा, रायगड मध्ये उन्हारे आहे आणि उन्हवरे कुठे आहे? रत्नागिरीमध्ये आहे. तर उन्हाळे नावच वेगळं आहे, उन्हाळे हे रत्नागिरीमध्ये आहे. अरवली, अरवली म्हणतोय मी, इथे अरवली पर्वत नाही, इथे अरवली या ठिकाणी गरम पाण्याचा झरा म्हणत आहे. आता तो अरवली पर्वत तो राजस्थानमध्ये, तुम्हाला माहिती आहे अरवली पर्वत हा राजस्थानमध्ये आहे. अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? गुरु शिखर आहे. गुरु शिखर किती? अठराशे बावीस मीटर गुरु शिखराची उंची आहे. सर्वात प्राचीन वली पर्वत कुठला आहे? अरवली आहे. परंतु इथे अरवली बद्दल बोलताना मी तुम्हाला काय सांगितलं? गरम पाण्याचा झरा अरवली कोणत्या जिल्ह्यात? रत्नागिरीमध्ये आहे. राजवाडी रत्नागिरीमध्ये आहे आणि संगमेश्वर हा सुद्धा रत्नागिरीमध्ये आहे. राहील लक्षामध्ये. तर शहापूर हवा हा गरम पाण्याचा झरा कुठे आहे? ठाणेमध्ये आहे. आणि जेवढे उरलेले आहे ते कुठे आहे? पालघरमध्ये आहे. मग कोणते? वज्रेश्वरी असो, अंकोलोली असो, गणेशपुरी असो, निंबोळी असो, बाणगंगा असो, पिपलास असो, सा सातीवली असो आणि कोकणेर असो. हे बा हे हे आहे मित्रांनो. इथे परत परत सांगतो मी तुम्हाला काय सांगितलं. जळगाव पहिल्यांदा सांगितलं, जळगाव म्हणजे लक्षात ठेवायचं. अडावत लक्षात ठेवले, देव लक्षात ठेवले, उनप उनप देव, सुनप देव, चांगदेव, नाझर देव आणि अडावत. हे बा हे कुठे आहे? जळगावमध्ये आहे. इंदेव, इंदेव हे बा हे कुठे आहे? धुळेमध्ये आहे. नंदुरबार मध्ये काय सांगितलं मी तुम्हाला? अनवदेव सांगितलं. तुम्हाला अमरावतीमध्ये काय सांगितलं? सालबर्डी सांगितलं. तुम्हाला गायीच्या मुखामध्ये काय टाकलेलं आपण? गायमुख कुठे आहे? भंडारामध्ये. कापेश्वर कुठे सांगितलं मी तुम्हाला? यवतमाळमध्ये सांगितलं. उनकेश्वर मी तुम्हाला कुठे सांगितलं? नांदेडमध्ये सांगितलं. उन्हेरे हे ठिकाण कुठे सांगितलं? रायगडमध्ये सांगितलं. तर उन्हावरे हे ठिकाण कुठे सांगितलं? रत्नागिरीमध्ये सांगितलं. उन्हाळे सांगितलं रत्नागिरीमध्ये. अरवली, राजवाडी आणि संगमेश्वर हे बा हे रायगडमध्ये सांगितलं. आणि साव आहे आणि वडवली आहे आणि उन्हेरे आहे हे रायगडमध्ये आहे. तर ठाणेमध्ये कुठला आहे? शहापूर आहे. तर पालघरमध्ये कोकणेर सांगितलं, सातीवली सांगितलं, पिपलास सांगितलं, बाणगंगा सांगितलं, निंबोळी सांगितलं, गणेशपुरी, अंकुलेली आणि वज्रेश्वरी हे थंड हवेचे ठिकाणे सांगितलेले आहे.
तुमचे शंभर टक्के मार्क बरोबर यायला पाहिजे. यावर कुठल्याही एक्झामला प्रश्न विचारला जातो. काही प्रॉब्लेम कधी असेल तर नक्की विचारायचा आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या लेक्चरला. असे छोटे छोटे व्हिडिओ तयार करण्यासाठी कमेंट करायचे आहे, सर आम्हाला व्हिडिओ आवडता आहे, तुम्ही या प्लॅटफॉर्मवर घ्या, तर आपण शंभर टक्के प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ घेऊ. तसं एस पी सर सह्याद्री सोपान सरांचा फुल सपोर्ट राहणार आहे आपल्याला, त्यामुळे आणि आपली या ठिकाणी कंबाईनची बॅच चालू झालेली आहे. ज्या मुलांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी सोपान सरांना कॉल करायचा आहे. खालती लिंकमध्ये फोन नंबर दिलेला आहे आणि अकॅडमीचा पत्ता दिलेला आहे. ऑनलाईन, ऑफलाईन, लाईव्ह, रेकॉर्डेड या स्वरूपामध्ये आपल्या पूर्णच्या पूर्ण बॅचेस आहे. धन्यवाद मित्रांनो. काय झालं, संपलं? केलं का बंद?